गाडीवाले ज्या साईडला गाडीची स्टिअरिंग फिरवतील त्या साईडचं मार्केट ओपन होतं, असला आपला समज आणि गैरसमज आहे. पण ज्या साईडला शेतकऱ्याचं भलं होईल, शेतकऱ्याचं हित तिथं साधलं जाईल, त्या साईडला स्टिअरिंग फिरवणारे हे विठ्ठलराव कुटे आणि अजयराव कुटे. की आज हे माझे पुण्याकडं सातत्याने आलेले आहेत, हे नाशिकच्या मार्केटला आलेले आहेत. काही ठिकाणी नाशिकला अजून जुन्या वळणावरती इकडं तिकडं जाणारे पण शेतकरी या ठिकाणी आहेत, संमिश्र आहेत.
आहे.
पण जिथं जिथं KD चौधरीकडे तुम्ही आला त्या ठिकाणी तुम्ही काय हित पाहून आला की बाबा मला कमिशन मिळावं का शेतकऱ्याचं, त्याच्यात काय काय बघून आला?
नाही. नाही नाही, शेतकऱ्याचा फायदा आणि सुविधा एकदम,
शेतकऱ्याचा तिथं फायदा 100% होतो ह्या ह्या हिशोबाने आलो.
हा,
म्हणजे काही काही मार्केटला गेलं तर एवढी तकलीफ होती भयानक. तसं आपल्याकडे आलं का एकदम व्यवस्थित, म्हणजे असे म्हणजे यायला एकदम व्यवस्थित वाटतं, तकलीफच नाही ना काही.
टेन्शन नाही आणि 2-5 रुपये कधी पण वाढून भेटतात.
आता मी तर 2-5 मिनिटामध्येच फक्त अजयरावला फोन झाला, एवढी सगळी शेतकरी जमा झाली.
त्यातली त्यातली त्यात मार्केटमध्ये तुमची अशी सिस्टम आहे, कोलगेट, डोक्याला लावायला तेल, सगळीच सोय आहे,
आंघोळीची.
नाही, सुविधा आहे बाकी काही ठिकाणी काही सुविधा नाही.
पावडर पण आहे. शेतकरी म्हणजे खुश होते. हा. हा, झोपायची सगळी सोय व्यवस्थित.
झोपायची सोय.
कोलगेट, तेलाचं पाऊच, कंगवा, साबण, पावडर,
हा.
नाही नाही, ते सगळं घेतलं.
हे सगळं हे कुणासाठी आहे?
माझ्या घरी पडलेले आज काही सामान.
हा?
शेतकऱ्यासाठी.
कुणासाठी आहे?
शेतकऱ्यासाठी.
हे का शेतकरी असा हसला ना,
नाही, आता सामान आहे आपल्या दोन तीन पाऊस घरी मग.
नाही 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 नाही, कधी कधी असं वाटतं दुसऱ्या मार्केटला गेलं का खरंच,
आता त्या दिवशी ऊस केलं ते पाऊस निघला ते भिजून
हा
कधी दुसऱ्या मार्केटला गेलं का कधी कधी असं वाटतं डाळिंब उपटून फेकलेली बरी, असं खूप
तीन पाऊस निघला भिजून.
कसं आहे, काही ठिकाणी गेलं का काही व्यापारी फक्त निलावापुरता येतात आणि लगेच ताबडतोब निघून जातात, परत भेट सुद्धा घेत नाही.
तकलीफ होती एखाद्या वेळेस.
नाही नाही, एकदा माझं काय झालं,
आणि काय मग खाली करताना लय प्रॉब्लेम होतात ते.
म्हणजे गाठ भेट सुद्धा होत नाही शेतकऱ्याची. होती का आपली अशी कधी बोलणं त्यांच्या संग?
आमची तिसरी गाडी होती, आमची 3
हा
नाही होत.
नंबरची गाडी आमची होती विठ्ठल आपली.
हम्म.
माझी ग्रेडिंग त्यांनी सकाळी केली 8 वाजता. मी मग मीटिंग मध्ये मी बोललो सर, आपले तुमचे छोटे बंधू, त्याला बोलवून घेतलं, त्याला ते दुखत होतं वराडी ते
हा बर बर.
आजारी होता ते.
आजारी होता वाटते, त्याला बोललेलं आहे.
छाटणं.
म्हणजे 3 नंबरची गाडी आलेली, तू सकाळी ग्रेडिंग करतोय, तू आम्हाला रिपोर्ट काल का नाही केला 12 वाजता?
मग हे सगळ्या बारकाईने गोष्टी पाहाव्या लागतात.
हा,
आणि आज तुम्ही मला सांगा, मी प्रत्येक दिवशी प्रत्येकाला स्वच्छता किट देत होतो. मला एक जणांनी प्रश्न विचारला की तुम्ही दररोज स्वच्छता किट का देता? तर मी त्यांना सांगितलं की हे स्वच्छता किट काय दररोज फेकून नाही देणार, पण ते घरात गेल्यानंतर बहिणीला देतील, भावाला देतील,
यूज होतं ते,
सगळ्याला.
आईला देतील, वडिलांना देतील, किंवा माझं किट तसं ठेवतील आणि परत ज्यावेळेस गरज पडतील त्यावेळेस वापरतील. पण तुमच्या घरात किती किट सापडतात अजून?
यूज होतं ते. 3 वेळा.
3 किट सापडतात. मग आता माझं एकच मत आहे, जर 3 किट आपल्याला सापडत असतील तर फक्त माझी पण मागल्या आठवड्यापासून एकच इच्छा आहे, ह्या युट्यूब चॅनलला फक्त 3च माणसं जॉईन करा, त्याला सबस्क्राईब करायला लावा.
हा,
म्हणजे 3 किट इथं राहिलेले आहेत, 3 माणसं फक्त जॉईन करा की बाबा आता इथं तर जवळजवळ सगळेच हे करतात,
तीन किती द्या, तीन माणसं जॉईन करा.
शेतकरी शेतकरी बी आहेत, गाडीवाले पण आहेत,
शेतकरी पण आहेत, गाडीवाले पण आहेत, नातेवाईक असेल, कोण मित्र असेल, त्याला सबस्क्राईब करा.
सगळे सगळे.
आज देशातला एक नंबर शेतकरी हिताचा युट्यूब चॅनल जर म्हणलं व्यापाऱ्यांचा, तुम्हाला कंपन्यांच्या, औषधाच्या कंपनीचे किंवा गायडन्सवाल्यांचे असू शकतात, पण व्यापारी स्पष्ट सांगणारा कधी बाजार मंदी होईल, कधी पडतील, वाढतील हे कुणीही सांगू शकत नाही. पण मी एक एक महिन्याचे पुढचे दोन दोन महिन्याचे अंदाज दिलेले आहेत आणि तिथं तुमचं मनोबल वाढलेलं आहे.
थांबव का काय, काढावं का काय करावं?
नाही, बरोबर आहे.
तर ह्या सगळ्या भावना मग आता मला सांगा, तुमचा एकाच फोनमध्ये तुम्ही एवढी माणसं कशी काय गोळा केली की लगेच कशी काय इथपर्यंत माणसं गोळा झाली?
आता हे कसे गावातले सरपंच, हा हे काही गाडीवाले असे शेतकरी, मी यांना सांगितलं बुवा आपले माणसं आले, K. D. Chaudhari आले, या तुम्ही काहीतरी तुमचं संभाषण करा, तुमची एक महिना अजून मालाला बाकी आहे, म्हणजे असं सांगितलं मी त्यांना.
आम्ही फवारा चालू होता आमचा, बंद करून आलो आम्ही. ट्रॅक्टर बंद केला आणि इकडे आलो.
आता विषय असा आहे बरं का, जर तुम्ही फक्त एक अर्धा तास जर अगोदर जर
हा
पूर्ण लय 100 एक लोक
फोन करतात ना
हा
आले.
तर आम्ही भरपूर लोक
<laughs>
सगळे बागातच येते आता, बाहेर
गोळा केले असते.
लय जण गोळा
सगळं नियोजनात
कोण नाही भेटत.
झाले असते.
घेऊन आला.
आता
हा
आणि तुम्ही आले अशा रॉंग टाइमला आले
ह्या पिरियडमध्ये सगळ्या बागात
हा
का म्हणजे सगळे माणूस रानातच
ते आले म्हणजे ते
चान्स नाही भेटला बोलायला यायला त्याला कोणाला
असतो.
माझा पूर्वनियोजित प्लॅनच नव्हता इकडं आणि मी अगोदर सांगितलं तर मला माहित नव्हता माझा प्रोग्राम किती वेळ चालणार.
बोल. नाही, आपण लय मोठा कार्यक्रम केला असता, आमचे सगळे शेतकरी आले असते. कारण आता सगळे बागा बघा तुम्ही, आता जर समजा त्यांना जर माहीत झालं ना ते आम्हाला म्हणा आम्हाला फोन नाही केला, पण वेळ नाही
ते म्हणत आम्हाला फोन नाही केला.
हा, लय जण म्हणते ना असं.
भेटला आम्हाला, म्हणजे वेळच नाही भेटला.
ते सांगणार नाही की तुम्ही अचानक आले, ते म्हणते आले होते पण
हा, वेळ नाही भेटला आम्हाला.
तुम्ही जाणून बुजून आम्हाला बोलवलं
तुम्हाला
हा,
नाही.
आम्हाला सांगितलं नाही,
असं होत ते, वेळ भेटला नाही आम्हाला.
बोलवलं नाही असं होईल.
खऱ्या खऱ्या अर्थानं अर्धा तास अगोदर तुम्ही सांगून जर 100 लोक जमा होत असतील
आमची ओळख करायची नव्हती तुम्हाला.
100 लोक सहज
हा हा 100%.
तर माझी एक पोच पावती ही त्या रूपाने भेटते, नाही तर दलालांना चोरच म्हणतात.
70% बागावलेत आपले. नाही, बरोबर आहे, 100%
हा
आपल्या या गावात आहे का साहेब बरं का, 70% जवळजवळ बागावले इथं,
हा,
बागावलेत.
फक्त म्हणजे झाड आहे का हजाराच्या आतच आहेत सगळ्याचे,
हा, मोठे शेतकरी नाहीत, मोठे
असू द्या ना,
मोठे शेतकरी नाही ते.
शेतकरी.
मोठे शेतकरी कोण नाही आपल्याकडे.
छोटा शेतकरीच मला मोठा करायचा आहे.
हा
आज माझी एक ऑडिओ आजच मी बोललेलो आहे, मला वाटते माजलगाव, बीड जिल्ह्यातल्या माजलगावच्या शेतकऱ्यांनी सांगितलं, शेठ मी तुमचा व्हिडिओ दररोज पाहतोय, माझी 200 झाड आहेत, नाही 2च एकर शेती आहे, पण आजूबाजूला कोणाकडे डाळिंब नाही.
हम्म. हम्म.
मी म्हणलं तिथंच येणार अर्जुन, आपल्या शेतकऱ्यांना अजून तरुणांना वाव द्या आणि त्यांनी शेती करा. आणि माझा एक शब्द आहे की थोड्याच वर्षात 5-6 वर्षामध्ये 100 देशात महाराष्ट्रातनं डाळिंब हे शरद किंग टिश्यू कल्चर जे लागतंय हे 100 देशात विकसित विक्रीला जाईल आणि आंतरराष्ट्रीय विमानतळ आपलं पुणे जिल्ह्यात होतंय.
हा होईल. हा हा ते हा
भविष्यात आपल्याला मोठा वाव आहे.
आता ते मला सांगा, टिश्यू कल्चर ते हे तर बनतंय सह्याद्रीला टिश्यू कल्चर, ते बी पासून बनतंय का मुळीपासून?
त्याचं जे काही ह्याच्या रोप ह्याच्यातलं जे काही कण असतील, एका छोट्या छोट्या कणातनं ती कलम बनत असतात, हजारो कलम, लाखो कलम ते एका एका ह्याच्यातनं फांटीतनं बनत असतात.
हा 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 हा
तर हे जे तुम्हाला रोग विरहित कुणालाही लागत असेल तर त्यांनी फक्त माझ्या व्हॉट्सअपला तुमची माहिती पाठवा, तुमचं नाव, पूर्ण पत्ता, मोबाईल नंबर आणि किती रोपं लागतायत.
हा
मी तुम्हाला माझा जो कोठा आहे कंपनीकडे 30% कोठा आरक्षित आपल्या शेतकऱ्यांसाठी ठेवलेला आहे, त्यातनं तुमचं बुकिंग करून फ्रीमध्ये देईल.
हा
म्हणजे माझ्याकडनं तुम्हाला कुठल्याही मध्यस्थाला कुणाला काय द्यावं लागणार नाही. जो कंपनीचा रेट आहे 45 रुपये, तोच रेट तुम्हाला लागेल.
हा
नाही तर मरत मध्यस्थी कोणतरी अजून पैसे कमेल, 10-5 रुपये तुम्हाला तो फायदा करून देईल.
10-5 बरोबर आहे.
सह्याद्री
हा सह्याद्री. असो, आज त्या निमित्तानं अचानक का ना सरपंच तुमच्या योगायोगाने दर्शन झालं आणि तुम्ही एक मोठ्या मनाने सांगितलं की जर हे अर्ध्या तासापूर्वी आला असतं 100 लोक आम्ही गोळा केली असती.
100% केली असती. आहेतच तेवढे शेतकरी सगळेच वावरात आहेत, सगळे.
आमचे शेतकरी मी काय म्हणलं हजाराच्या आतलेच आहेत, हजारावाले थोडेच आहेत, पण
500 300
छोट्यावाले 400-500 जादा आहेत.
ते हजार आणि पलीकडे हजार झाले ना 2000 तरी हजार घातले
असे थोडे आहेत ना.
तर असो, लवकरात लवकर मी या गावात पुन्हा येईल. ज्यावेळेस तुमचा माल निघेल त्या अगोदर नियोजित कार्यक्रम करू.
नियोजित कार्यक्रम करू.
आता आज कानिफनाथाचं दर्शन घ्यायच्या हिशोबाने आम्ही चाललेलो असताना पहिल्यांदा कानिफनाथांनी सांगितलं माझ्याकडे दर्शन घेण्याच्या अगोदर या बळीराजाचं दर्शन घे आणि मग माझं दर्शन घ्यायला ये. त्यामुळे मी तुमचं दर्शन घ्यायला आलो आणि पुण्याचं दर्शन घे आणि मग माझं दर्शन घ्यायला ये. त्यामुळे मी तुमचं दर्शन घ्यायला आलो आणि पुन्हा आपल्या गावातील आणि एक चांगलं चर्चासत्र घेऊ. भले तो जाग्यावर माल द्या, मार्केटला पाठवा किंवा दुसऱ्या मार्केटला पाठवा, पण मार्केटिंग बाबतीत
आतापर्यंतचा अनुभव आहे आमच्या गावात लय झालं तर एखादा बाग जातो जागेवर, नाही तर बाग जागेवर
मार्केटच करतो.
मग मार्केटिंग मध्ये आपण फसू नका एवढंच मी सांगेल. आणि योगाने गाडीवाले विठ्ठलराव असतील किंवा अजयराव असतील, ही एक प्रामाणिक शेतकऱ्याची मुलं आणि शेतकऱ्यासाठी काम करणारी मुलं आहेत, तर त्यांच्यासाठी आपण म्हणजे शेतकऱ्यांसाठी काम करणारी मुलं म्हणजे गाडीवाला असेल किंवा आडते असेल.
हा.
बरं का? नाही, इकडे या.
नाही
हे पण गाडीवालेच आहेत ना.
का एक एक नाही नाही नाही, एक लक्षात घ्या की प्रत्येक जण येताना माझी सगळ्यांचा नावाचा परिचय होतो
हा.
ते काय करतात, माग राहतेत आणि गाडी पुढे घेत असते.
असा नाही.
अशा टायमाला माग राहतेत आणि गाडी पुढे घेतात अगोदर.
बरं, माझ्याकडनं आल्यावर काय कमिशन बिमिशन भेटतं?
नाही.
कमिशनचा आम्ही विचारच करीत नाही.
काय विचार करता,
अहो कमिशन येता येता जात असतं ते
फक्त शेतकऱ्याचा
काय विचार करता?
वाटत नाही.
फायदा.
हा, फायदा बरोबर.
शेतकऱ्याचा फायदा. त्यामुळं आता मरकड असतील किंवा विठ्ठलराव असतील, अजयराव असतील, की माझा संपूर्ण सगळ्यांशी संपर्क होत नाही.
हम्म.
भेटलो तर भेटतो, नाही तर हे रात्रीचेच भाडे घेऊन निघून गेले असतात. पण योगाने आज तुमच्या गावात आलो, तुम्हाला आता परत कॉन्टॅक्ट करून आपण सगळी चर्चासत्र घेऊया. ज्यांना जिथं जायचं तिथं जाऊ द्या, पण मार्केटिंगमध्ये आपण लोकांना हुशार करूया. बरोबर? धन्यवाद.
धन्यवाद. तुमच्या धामणगावच्या सगळ्या शेतकऱ्याच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. सगळ्या आमच्या धामणगाव ग्रामपंचायत वतीने तुमचं बी सहर्ष स्वागत स्वागत. धन्यवाद.
सरपंच आले मग सगळे अख्खी ग्रामपंचायत झाली. <laughs>